नमस्कार, मी किरण, इंडिया टीव्ही न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपले स्वागत. मुरबाड तालुक्यातील अशोक शंकर देसले यांनी तहसीलदार कार्यालयाच्या आवारात आत्महत्या केली. या प्रकरणात सर्व घटनांची संपूर्ण चौकशी करून दोषींवर कारवाई करावी अशी मागणी मुरबाड तालुका कुणबी समाज उन्नती मंडळातर्फे अध्यक्ष गणपत वामन विशे, प्रकाश सीताराम पवार यांनी एक निवेदनाद्वारे जिल्हाधिकाऱ्यांकडे केली आहे. या निवेदनात म्हटले आहे की देसले हे शेतगाव येथे राहणारे होते. 7-8 महिने होऊनही त्यांचे काम होत नव्हते. त्यांना कंटाळून अशोक देसले यांनी तहसील कार्यालयाच्या आवारात 10 मे रोजी आत्महत्या केली. केवळ तत्पर दिरंगाईमुळे त्यांचा हा मृत्यू झाला असल्याचे, याला सरकारी अधिकारी जबाबदार असल्याचा आरोप गणपत विशे यांनी केला आहे. मुरबाड तालुक्याच्या शेतकऱ्यांच्या वतीने निवेदनात मागणी केली आहे की अशोक देसले यांची गुन्हे विभागातर्फे चौकशी करण्यात यावी. अशोक यांच्या अर्जाची वेळेवर दखल घेतली नाही याची चौकशी व्हावी. देसले यांच्या मृतदेहाजवळ कागदपत्रांची एक पिशवी पडली होती, तीही गहाळ झाली आहे. या सर्वांची चौकशी करण्यात यावी अशीही मागणी करण्यात आली.
बद्दल पण चौकशी करण्यात येते. संबंधित अधिकारी कर्मचारी ज्यांनी फेरफार मंजूर केला त्यांचा पण खुलासा घेण्यात येते. तसंच आत्ताचा जो अर्ज आहे तो अर्ज सुद्धा कोणाकोणाकडे किती काळ प्रलंबित होता याची पण त्या त्या माणसाकडून खुलासे घेण्यात येते. त्याची 3 आठवड्याच्या आसपास आपल्याला सर्व चौकशी करून आपला आठवडा. मी प्रसाद उकरडे, उपविभागीय अधिकारी कल्याण. घडलेली घटना अत्यंत दुर्दैवी आहे. सदर घटनेबाबत कार्यालयीन स्तरावर जे प्रलंबित कामकाज होतं त्या कामकाजात कोणत्याही प्रकारची अनियमितता आढळली किंवा त्याच्यामध्ये कोणते अधिकारी कर्मचारी दोष आहेत त्यांची मी चौकशी करतोय आणि चौकशी करून दोषी आढळलेल्या अधिकारी किंवा कर्मचाऱ्यावर निश्चितपणे जरुरी कारवाई करण्यात येईल याचं मी आश्वासन देतो.
माझं नाव रामभाऊ दळवी, मुरबाड तालुका राष्ट्रवादीचा अध्यक्ष आणि शेतकरी प्रतिनिधी म्हणून खरेदी विक्री संघाचा मी चेअरमन आहे. आणि अशोकजी देसले हे एक चांगले कुटुंबातील मोठ्या शेतकरी कुटुंबातील असल्यामुळे त्यांच्याकडं त्यांची वडिलोपार्जित फार जमीन होती आणि त्यांची काही 7-8 एकर जमीन दुसऱ्या शेतकऱ्याच्या नावावर गेल्याच्या नंतर एक 3-4 वर्षापासून ते प्रकरण चालू होतं आणि तहसीलदार कार्यालयामध्ये ते वारंवार फेऱ्या मारत होते. ते प्रकरण प्रांतांच्याकडे सुद्धा चौकशीला गेलं होतं. सर्कल आणि तलाट्यांनी सुद्धा चांगल्या प्रकारे त्यावर निर्णय दिलेला होता. परंतु इथे स्थानिक जे काही तहसीलदार आहेत मस्के पाटील आणि त्यांचे काही खालचे पदाधिकारी अजय पाटील आणि दुसरे कर्मचारी यांच्या संगनमताने त्याची वारंवार पुढे ढकलण्याचं काम चाललेलं होतं. आणि हा एक चांगला उमदा शेतकरी असल्यामुळे आणि समाजाचा कार्य करणारा एक कार्यकर्ता असल्याकारणाने त्याला यातली पूर्व जाणीव होती. परंतु मानसिक तणाव येऊन आणि वारंवार पैशाची मागणी केल्यामुळे आणि अशी बरीचशी प्रकरणं इथं प्रलंबित आहेत, त्यांना सुद्धा न्याय मिळत नाही. आज त्रासलेला माणूस त्यांनी शेवट आत्महत्येचाच मार्ग स्वीकारला, कारण त्यांना तो अपमान सहन झालेला नाही. ह्या अधिकाऱ्यांनी पुढे असे काही करू नये आणि मला तर वाटते ते निलंबित होतील तर होतील, परंतु मुरबाड काय त्यांनी ठाणे जिल्ह्यात सुद्धा राहू नये अशी आमची सगळ्यांची शेतकऱ्यांची इच्छा आहे.
आश्वासन आम्हाला आता ह्या ठिकाणी उपविभागीय अधिकारी प्रांत साहेब आहेत, त्यांनी ह्या ठिकाणी आश्वासन दिलेलं आहे की 2 दिवसात मी चौकशी करू आणि तहसीलदारांना आणि संबंधित अधिकाऱ्यांना मी निलंबित करतो. आणि त्याचप्रमाणे पोलीस डिपार्टमेंटनी सुद्धा 2 दिवसात कारवाई जी करायची आहे, आम्ही जी मागणी केलेली आहे 306चं कलम लावावं, त्याप्रमाणे आत्महत्या करण्यास प्रवृत्त जे केलं त्या सर्व अधिकाऱ्यांच्यावर 306 हे कलम लावावं. त्या दोन्ही गोष्टीचं आम्हाला आश्वासन या ठिकाणी मिळालं. आणि ते जर आश्वासनाची पूर्तता झाली नाही तर 2 दिवसात आमचा गुरुवारी परत मोर्चा ह्या ठिकाणी येईल अधिकाऱ्यांचा.
च्या मोर्चाची मागणी म्हणजे ज्या ठिकाणी आत्महत्या झाली, एखादा माणूस आत्महत्या केव्हा करतो म्हणजे त्याला कुठला इलाजच शिल्लक राहत नाही त्यावेळेला आत्महत्या करतो. पण आत्महत्या केली तर केली, बॉडीला ताबडतोब उचललं गेलं आहे. नंतर आम्हाला CCTVमध्ये काहीच संदर्भ मिळत नाही. आतमध्ये कॅमेरे फक्त 3 आहेत, त्यातलं रेकॉर्डिंग होत नाही, तो निव्वळ सील करून पुढे पाठवलं आहे. त्याच्यामुळे आम्हाला असं वाटतं संशयास्पद आहे सगळं. हा कार्यालयाचं उद्घाटन महाराष्ट्रातलं एक आदर्श भवन म्हणून झालं. सुधीरभाऊ मुनगंटीवारसारखे माणसं या ठिकाणी होती, अर्थमंत्री, आणि याचा आदर्श अख्ख्या महाराष्ट्राने घ्यावा म्हणून इथे सांगितलं गेलं चांगल्या चांगल्या नेत्यांनी, आणि आम्ही हा आदर्श घ्यायचा का?
Bureau report, India TV news. तर या होत्या इंडिया TV news. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. 9320420420, 9388420420. तर आता वेळ झाली निरोप घेण्याची. नमस्कार.